मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5 या बहुचर्चित आणि ब्लॉकबस्टर सीझनचा काल ग्रँड फिनाले पार पडला. रितेश देशमुख होस्ट करत असलेला हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या चांगलाच पसंती उतरला होता. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका ठरलेला सूरज चव्हाणने त्या ट्रॉफीवरती आपलं नाव कोरलं. याच ट्रॉफीसह सूरजला 14,60,000ची रक्कम मिळाली. इतकेच नव्हे तर त्याला 10 लाखाचं गिफ्ट वाउचर सुद्धा मिळालं. पण या सगळ्यात उपविजेता ठरलेला अभिजित सावंत केवळ 1 लाखाचं गिफ्ट वाउचरच घेऊन गेल्याची चर्चा रंगली आहे. तर मंडळी, या चर्चा सुरू असतानाच अभिजितने बिग बॉसच्या या घरात सूरजपेक्षा जास्त पैसे कमावले असल्याची माहिती समोर आली आहे. कारण अभिजितने एका आठवड्यासाठी सूरजच्या तिप्पट मानधन घेतलं होतं. तर सूरजच्या दर आठवड्याच्या कमाईच्या रकमेपेक्षा अभिजितने 14% जास्त रक्कम कमावली आहे. तर कोईमोई या वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार सूरजला बिग बॉसच्या घरात प्रत्येक आठवड्याला 25,000 रुपये देण्यात येत होते. त्यामुळे शेवटच्या आठवड्यापर्यंत सूरजने कमावलेली रक्कम ही 2.5 ते 3 लाख इतकीच होती. तर अभिजित सावंत हा प्रत्येक आठवड्याला 3.5 लाखापर्यंतची रक्कम कमवत होता. म्हणजेच त्याने 10व्या आठवड्यापर्यंत 35 लाख रुपये कमावले. या तुलनेने बक्षिसाच्या रकमेसह सूरज घरातून जवळपास 26 ते 27 लाख रुपयेच घेऊन घराबाहेर पडला. तर या सीझनमध्ये अभिजित सावंतला दर आठवड्यासाठी 3.5 लाख रुपये मानधन मिळत होतं. त्यामुळे अभिजित या सीझनमधील निकीनंतर दुसरा महागडा स्पर्धक ठरला होता. त्यानंतर वर्षा उसगावकर यांना दर आठवड्यासाठी 2.5 लाख रुपये मानधन दिलं गेलं. यासोबतच पुरुषोत्तम दादा पाटील याला 1,35,000 रुपये मानधन देण्यात आलं होतं. तर निखिल दामले 1.25 लाख रुपये, योगिता चव्हाण आणि जान्हवी किल्लेकर या दोघींना प्रत्येक आठवड्याला 1 लाख रुपये मानधन दिलं गेलं. यासोबतच वैभव चव्हाण याला 70,000, आर्या जाधव हिला 1 लाख रुपये, छोटा पुढारी याला 50,000, तर धनंजय पवार याला 60,000, तर अंकिता वालावलकर हिला 50,000 रुपये एवढं मानधन दिलं. तर सूरज चव्हाणला मिळालेल्या एकूण रकमेपेक्षा अभिजितला मिळालेलं मानधन हे जास्त ठरलं आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.